नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. मित्रांनो, शासनामार्फत महिलांना मिळणार मोफत पिठाची गिरणी आणि तीही 100% अनुदानावर. यासाठी काय पात्रता असणार आहे, कोणती कागदपत्रे अनिवार्य आहेत, तसेच हा अर्ज तुम्हाला कोठे करायचा आहे आणि ऑनलाईन करायचा की ऑफलाईन करायचा, याविषयीची सविस्तर माहिती आपण सदर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पहा, लक्षपूर्वक पहा, इतरांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. तसेच अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो पहा, महिला व बालकल्याण विकास विभागाने आपल्या राज्यातील महिलांना त्यांच्या घरातून स्वतःचे छोटे व्यवसाय सुरू करण्यासाठी तसेच महिलांच्या सशक्तीकरणाला मदत करण्यासाठी ही एक नाविन्यपूर्ण योजना सुरू केली आहे. मित्रांनो, ग्रामीण भागातील अनेक स्त्रिया हुशार आहेत, पण त्यांच्याकडे नोकऱ्या उपलब्ध नाहीत, कारण तिथे नोकरीचे फारसे पर्याय उपलब्ध नसतात. त्यांना त्यांच्या घरी स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असतो, पण त्यांच्याकडे पुरेसे भांडवल, पुरेसे पैसे नसतात. त्यांनी पैसे कमवण्यासाठी आणि त्यांच्या कुटुंबाला हातभार लावण्यासाठी मदत करण्यासाठी ही मोफत पिठाची गिरणी योजना नावाचा एक नाविन्यपूर्ण उपक्रम राज्य शासनामार्फत सुरू करण्यात आला आहे. मित्रांनो, राज्यातील ग्रामीण भागातील महिलांना पीठ बनवण्यासाठी मोफत मशीन मिळू शकेल अशी ही योजना आहे. शहरातील महिलांना याचा लाभ मिळू शकेल की नाही हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. ह्या योजना काही वर्षापासून सुरू आहेत आणि त्यामुळे अनेक महिलांना स्वतंत्र आणि आर्थिकदृष्ट्या सुरक्षित आणि सक्षम करण्यास मदत झाली आहे. आता मित्रांनो, या योजनेविषयी आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊ. योजनेचे नाव मोफत पिठाची गिरणी. या योजनेचा उद्देश आहे महिलांना रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध करून देणे. या योजनेचा लाभ कसा देण्यात येणार आहे ते पहा. आता 100% अनुदानावर मोफत पिठाची गिरणी तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, यासाठी लाभार्थी कोण असणार आहेत तर आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील महिला. यानंतर अर्ज करण्याची पद्धत ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे. मित्रांनो, पिठाची गिरणी योजना या योजनेचा काय उद्देश आहे ते पहा. आता पिठाची गिरणी योजना ही महाराष्ट्र राज्यातील महिलांना अधिक यशस्वी होण्यासाठी आणि पैसे कमवण्यास मदत करण्यासाठी राबवण्यात येणारी योजना आहे. ग्रामीण भागातील महिलांना घरातून स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यास मदत करणारी, अशा प्रकारे ते त्यांच्या कुटुंबाला आधार देणारी आणि पैसे कमवू शकणारी अशी ही योजना आहे. त्यांचे जीवनमान चांगले बनवणे आणि त्यांना स्वतःची काळजी घेण्यासाठी शक्ती देणे हे या योजनेचे ध्येय आहे. ग्रामीण भागातील महिलांना मदत करण्यासाठी सरकारने पीठ गिरणी योजना नावाचा एक विशेष उपक्रम राबवून ही योजना सुरू केली आहे. महिलांना कोणताही त्रास होऊ नये म्हणून सरकारने या योजनेसाठी अर्ज करणे सोपे केले आहे. या योजनेसाठी निवडलेल्या महिलांना स्वतःला कोणतेही पैसे द्यावे लागणार नाहीत. ही योजना विशेषतः ग्रामीण भागात राहणाऱ्या महिलांसाठी राबवण्यात येत आहे. आता मित्रांनो, या योजनेमुळे कोणते फायदे महिलांना होणार आहेत ते पहा. आता मोफत पिठाची गिरणी योजनेमुळे राज्याच्या ग्रामीण भागातील महिलांना त्यांच्या घरात नोकरीच्या संधी नवीन उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. सरकार या महिलांसाठी नवीन पिठाची गिरणीसाठी पैसे देणार आहे, ज्यामुळे त्यांचे जीवनमान सुधारणार आहे आणि त्यांचे उत्पन्नही वाढणार आहे. यामुळे राज्यातील महिलांची सामाजिक व आर्थिक वाढही होईल, कारण त्यांना यापुढे कामासाठी घर सोडण्याची गरज भासणार नाही. या योजनेमुळे ग्रामीण भागातील महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होऊन बेरोजगारी संपुष्टात येईल आणि महिलांना स्वतंत्र होण्यासाठी सक्षम केले जाईल. मित्रांनो, आता या योजनेच्या काही नियम अटी आहेत ते पहा. मूळच्या महाराष्ट्र राज्यातील महिलाच या योजनेसाठी अर्ज करू शकतात. ही योजना फक्त महाराष्ट्रातील ग्रामीण भागात राहणाऱ्या आणि आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील महिलांसाठी आहे. शहरी भागात किंवा महाराष्ट्राबाहेर राहणाऱ्या महिला यासाठी पात्र असणार नाहीत. मित्रांनो, अर्ज करणाऱ्या महिलेचे वय 18 ते 60 वर्षाच्या दरम्यान असावे आणि तिच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1,20,000पेक्षा जास्त नसावे. याशिवाय जर महिलेच्या कुटुंबातील कोणीही सरकारी नोकरी करत असेल किंवा आधीच दुसऱ्या सरकारी योजनेतून पिठाची गिरणी घेतली असेल तर ती या योजनेसाठी अर्ज करू शकणार नाही. त्यानंतर पुढील अट अशी की एकाच कुटुंबातील अनेक स्त्रिया पात्र असल्या तरी केवळ एकालाच या योजनेतून लाभ मिळू शकणार आहे. आता मित्रांनो, या योजनेसाठी तुम्हाला कोणती आवश्यक कागदपत्रे लागणार आहेत ते पहा. तुमच्याकडे या योजनेचा ऑफलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी अर्ज असणे गरजेचे आहे. त्यानंतर आधार कार्ड असणे गरजेचे आहे, रेशन कार्ड, कुटुंबाच्या उत्पन्नाचा दाखला, त्यामध्ये वार्षिक उत्पन्न तुमचे 1,20,000च्या आत असणे गरजेचे आहे. त्यानंतर रहिवासी दाखला, अनुसूचित जाती जमाती या जातीचा दाखला, त्यानंतर बँक खात्याचा तपशील, व्यवसायासाठी जागा उपलब्ध असल्याबाबत नमुना 8अ व घराचा उतारा जोडावा. विद्युत पुरवठा सोय असल्याबाबत MSEBच्या नजीकच्या बिलाची झेरॉक्स प्रत असावी. Mobile number, email ID, passport आकाराचे फोटो आणि प्रतिज्ञापत्र. अशा प्रकारे मित्रांनो, ही काही आवश्यक कागदपत्रे मोफत पिठाची गिरणी या योजनेसाठी तुम्हाला लागणार आहेत. त्यानंतर मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे अर्ज कोठे करायचा. मित्रांनो, एखादा फॉर्म तुम्हाला मिळाल्यानंतर तो योग्य माहितीसह भरल्याची खात्री करून घ्या. आवश्यक कागदपत्रे असणारी सर्व कागदपत्रे त्या फॉर्मसोबत जोडा. त्यानंतर गावातील पंचायत अधिकाऱ्याची स्वाक्षरी करा आणि नंतर तो जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागामध्ये सबमिट करा. तुम्ही मोफत पिठाच्या गिरणीसाठी पात्र आहात का ते ते तपासतील. त्यानंतर मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे ही योजना फक्त महिलांसाठीच आहे, पुरुषांना या योजनेचा लाभ घेता येत नाही. अशा प्रकारे मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण माहिती आपण सदर व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग धन्यवाद. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.